शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस वार आहे रविवार. या दिवशी आहे महाशिवरात्री. प्रत्येक महिन्याला शिवरात्री ही येत असते, पण महाशिवरात्रीला खूप महत्त्व आहे. बघा, महाशिवरात्रीला शिव आणि शक्ती यांचं मिलन झालं होतं. महाशिवरात्री दिवशी आपण कोणत्या गोष्टी करायला हव्यात, कोणत्या गोष्टी आपण करणं टाळायला हवं, महादेवाच्या पिंडीवर कोणत्या गोष्टी अर्पण कराव्या, कोणत्या गोष्टी अर्पण करू नये, उपवास कशा पद्धतीने करायचा आहे, अगदी सकाळपासून रात्रीपर्यंत आपल्याला कोणत्या कोणत्या गोष्टी करायच्या आहेत, कोणत्या गोष्टी करणं टाळायचं आहेत, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. समजा वर्षभर तुम्हाला आठवड्याचे सोमवार करणं किंवा महादेवाची सेवा करणं तुम्हाला जमत नसेल तरी काही हरकत नाही, पण महाशिवरात्री हा असा एक दिवस आहे की तुम्ही या दिवशी खास सेवा या दिवशी केला, तुम्ही प्रत्येक सेवा प्रत्येक प्रहरामध्ये तुम्ही सेवा केला तर तुम्हाला अगदी वर्षभरामध्ये तुम्ही जेवढी भगवान शंकरांची सेवा केला तितकं फळ तुम्हाला या महा महाशिवरात्रीचं व्रत केल्यामुळे मिळत असतं. महाशिवरात्रीला सेवेला, व्रताला आणि जागरणाला खूप महत्त्व आहे. ते अविवाहित आहेत, मुलं आहेत, मुली आहेत की ज्यांचा विवाह जमत नाही, तुमच्यामध्ये काहीही प्रॉब्लेम नसताना जमत नाही किंवा मनासारखा जोडीदार आपल्याला मिळत नसेल तर तुम्ही यावर्षी शिवरात्रीचं व्रत करा, तुमच्या मनोकामना नक्कीच पूर्ण होतील. त्याचबरोबर बघा, ज्यांचा विवाह झालेला आहे, स्त्री आहेत, पुरुष आहेत, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत हा शिवरात्रीचा व्रत आपण करू शकतो. विवाह झालेले आहेत तरी नवरा बायकोमध्ये व्यवस्थित पटत नाही, त्यांच्यामध्ये भांडणं आहेत, कटकटी आहेत किंवा इतर आपल्या आर्थिक समस्या आहेत, इतर अडचणी आहेत आयुष्यातील, त्या सगळ्या सगळ्या आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी हा महाशिवरात्री हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. सर्व मनोकामना पूर्ण करणारा हा दिवस आहे. महाशिवरात्री आहे आपली पंधरा तारखेला म्हणजे रविवारी, तर आपल्याला या व्रताची सुरुवात आपल्याला चौदा तारखेपासूनच करायची आहे, म्हणजे शनिवारपासून करायची आहे. म्हणजे चौदा तारखेला अगदी तुम्ही अकरा रात्री अकरा पर्यंत बारा पर्यंत जेवण करत बसताय, काहीतरी खात बसताय, तर असं करू नका. तर महाशिवरात्री या दिवसाच्या उपवासाची जी सुरुवात आहे तर ती आदल्या दिवशीपासूनच आपल्याला करायची आहे. म्हणजे जो चौदा तारखेला आपल्याला थोडं सहा वाजता लवकर जेवण करून घ्यायचं आहे आणि आपल्याला महाशिवरात्रीच्या व्रताला सुरुवात करायची आहे. बघा, महाशिवरात्रीला आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. कमीत कमी सहाच्या आत उठण्याचा प्रयत्न करा. आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. यामुळे आपला जो मोठ्यातला मोठा जो पितृदोष असतो तो सुद्धा दूर होतो. त्यानंतर आपल्याला स्वच्छ पांढऱ्या रंगाचे वस्त्र धारण करायचे आहेत.
बघा, शक्यतो पांढऱ्या रंगाचे कपडे घालण्याचा प्रयत्न करा. जर तुमच्याकडे नसतील किंवा तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल, तुम्हाला घालायचे नसतील तर तुम्ही जे फेंट रंगाचे कपडे आहेत तर ते तुम्ही घालू शकता. त्यानंतर बघा, आपल्याला सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे. तसं तर आपल्याला रोजच सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं असतं, मी हे एक वेळेस सांगत असते, पण ज्यांना जमत नाही किंवा जे करत नाही तर त्यांनी अशा खास दिवशी तरी सूर्याला नक्कीच अर्घ्य अर्पण करावं. सूर्याला अर्घ्य अर्पण करताना ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करावा. त्यानंतर बघा, आपली जी मेन देवपूजा आहे ती देवपूजा करून घ्यायची आहे आणि आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प हा कोणतंही व्रत हे संकल्पाशिवाय पूर्ण होत नसतं. त्या दिवशी रुद्राभिषेकाला सुद्धा खूप महत्त्व आहे. आपल्या घरातील जी शिवपिंड आहे तर शिवपिंडीवरती आपल्याला अभिषेक घालायचा आहे. अभिषेक हा पाण्याने घाला, दुधाने घाला, मधाने घाला, अगदी पंचामृताने सुद्धा तुम्ही अभिषेक घालू शकतात. अभिषेक घातल्यानंतर आपली जी शिवपिंडी आहे ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि देवघरामध्ये आपल्याला शिवपिंडीची जिथे जागा आहे तिथे ठेवायची आहे. त्यानंतर बघा, आपल्याला महादेवाच्या पिंडीवर हळदी कुंकू अर्पण केलं जात नाही. बघा, लक्षात ठेवा, महादेवाच्या पिंडीवर हळदी कुंकू अर्पण केलं जात नाही. आपल्याला भस्म किंवा चंदन हे पिंडीला लावायचं आहे. त्या कमळ तुम्हाला भेटले तर तुम्ही कमळ अर्पण करू शकतात किंवा मोगऱ्याची फुलं अर्पण करू शकतात, धोत्र्याचं फुल फुल अर्पण करू शकतात किंवा पांढऱ्या रंगाची कोणतीही फुल फुलं तुम्ही शिवपिंडीवर अर्पण करू शकतात. त्याचबरोबर बघा, बेलपत्राला सुद्धा खूप महत्त्व आहे. बेलपत्र हे आपल्या भगवान शंकरांना अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे शक्यतो तुम्हाला एकशे आठ बेलपत्र भेटली तर अतिउत्तम. आपल्याला एकशे आठ बेलपत्र शिवपिंडीवर घालायचे आहेत. बघा, बेलपत्र ही पाती शिवपिंडीवर घालायची असतात आणि बेलपत्र आपल्याला अर्पण करताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय नमः शिवाय किंवा जो महामृत्युंजय मंत्र आहे तर तो सुद्धा तुम्ही म्हणू शकता. सगळी पूजा आपल्याला आपल्याला भगवान शंकराचं नामस्मरण करत करत करायची आहे. तुम्हाला एकशे आठ बेलपत्र भेटली नाही तरी काही हरकत नाही, तुम्हाला जितकी बेलपत्र मिळतील ती बेलपत्र अर्पण करू शकतात. फक्त ती बेलपत्र विषम संख्येमध्ये आपल्याला अर्पण करायची आहेत. बघा, ज्यांच्या घरी बेलपत्राचं झाड आहे तर त्यांनी म्हणजे जेव्हा महाशिवरात्री आहे त्या दिवशी बेलपत्र तोडू नका. तर महाशिवरात्रीचा जो आदला दिवस असतो म्हणजे शनिवारी बेलपत्रे आपल्याला तोडून ठेवायची आहेत. आणि ही सर्व पूजा करण्या अगोदर आपल्याला तुपाचा दिवा प्रज्वलित करून आपल्याला ही सगळी पूजा करायची आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही फळ ठेवू शकता, दूध साखर ठेवू शकता, दही साखर ठेवू शकता. तर त्या शक्यतो बघा म्हणजे आपण जो नैवेद्य दाखवणार आहोत तो शक्यतो पांढऱ्या रंगाचा असावा. त्यानंतर आपल्याला आरती सुद्धा करायची आहे. तर डायरेक्ट आपल्याला भगवान शंकरांची आरती करायची नाही, तर आपल्याला अगोदर गणपती बाप्पांची आरती करायची आहे आणि त्यानंतर भगवान शंकरांची आरती करायची आहे.
त्यानंतर बघा, आपली हे घरातील सगळं पूजा वगैरे झालं आपलं, त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या घराजवळ, तुमच्या गावामध्ये, तुम्ही जिथे राहता तिथे जवळपासच्या मंदिरामध्ये, शिवमंदिरामध्ये आपल्याला जायचं आहे. तुम्हाला तिथे जाऊन तुम्हाला तिथल्या शिवपिंडीवर पाणी जल अर्पण करणं, फुलं अर्पण करणं शक्य असेल तर तुम्ही तिथे गेल्यानंतर नक्कीच करा. पण शक्यतो बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी भरपूर प्रमाणात गर्दी ही मंदिरांमध्ये असते. जर तुम्हाला चान्स भेटला की सेवा करण्याचा मंदिरामध्ये तर नक्कीच करा. शिवपिंडीवर जल अर्पण करतो तर ते जल अर्पण किंवा दूध अर्पण करतो तर करताना आपल्याला उभं राहायचं नाही, तर बसूनच आपल्याला सेवा करायची आहे. त्याचबरोबर बघा, आपण जेव्हा मंदिरामध्ये जातो तर सर्वप्रथम आपल्याला नंदीचं दर्शन घेऊनच आपल्याला भगवान शंकरांचं दर्शन घ्यायचं आहे, कारण प्रथम नंदीचं दर्शन घेण्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. बघा, असं म्हटलं जातं, नंदीच्या कानामध्ये तुम्ही एखादी इच्छा सांगितली तर ती तुमची मनोकामना नक्कीच पूर्ण होते. तर तुम्ही हे सुद्धा या दिवशी करून बघा. शिवपिंडीला हात लावायचा आहे, हात लावायचा आहे, आपलं डोकं लावायचं आहे आणि आपल्याला तीन वेळेस टाळ्या वाजून हर हर शंभो किंवा हर हर महादेव अशा पद्धतीने आपल्याला शिवालयमध्ये शिवपिंडीचं दर्शन घ्यायचं आहे. शिवपिंडीला आपल्याला पूर्ण प्रदक्षिणा घातली जात नाही, तर अर्धवट प्रदक्षिणा आपल्याला घालायची असते. आणि समजा तुम्हाला आता गर्दीमुळे तेही शक्य नाही, अर्धवट सुद्धा प्रदक्षिणा घालणं शक्य झालं नाही तरी काही हरकत नाही. आता बघा, उपवास कसा केला जातो या दिवशी. उपवास हा बऱ्याच वेगळ्या वेगळ्या पद्धतीने करतात. काही जण निर्जल उपवास करतात, काहीही पाणी ते घेत नाही, तितका कडक उपवास ते करतात. पण ते तुमच्या शरीराला झेपत नसेल तर अशा प्रकारचा उपवास करू नका, कारण बऱ्याच जणांना टॅबलेट्स असतात, प्रॉब्लेम सुद्धा असतात, त्यामुळे तुम्ही इतका कडक उपवास करू नका. तुमच्या शरीराला जेवढा झेपेल तेवढाच उपवास आपण करावा. कोणी फळं खाऊन सुद्धा हे उपवास करतात, कोणी साबुदाण्याची खिचडी खाऊन सुद्धा हा उपवास केला जातो. साबुदाण्याची खिचडी बनवताना सुद्धा आपल्याला मीठ वापरायचं नाहीये आपलं नॉर्मल वालं, तर जे सेंदुलम जे असतं ते टाकून आपल्याला साबुदाण्याची खिचडी बनवायची आहे. महाशिवरात्रीला भगर ही वर्ज्य आहे, भगर खाल्ली जात नाही. मांसाहार हा तर कडकडीत वर्ज्य राहणार आहे. आपल्याला आता समजा कोणी महाशिवरात्रीचा उपवास ते करत नसतील, ते नॉर्मल जेवण करणार असतील, त्यांच्या जेवणामध्ये सुद्धा कांदा लसूण हा वर्ज्य आहे. जे तामसिक पदार्थ आहेत ते वर्ज्य करायचे आहेत. बघा, बऱ्याच जणांना सवय असते की दुपारी सगळे कामं वगैरे आवरून झालं की दुपारी झोपायचं, तर असं करू नका. तुम्ही दुपारी झोपलात आणि तुमचा उपवास असेल तर तुमचा जो उपवास तुम्ही केलाय तो निष्फळ ठरत असतो. म्हणजे हा महाशिवरात्रीचाच उपवास नाही तर कोणताही उपवास तुम्ही केला आणि त्या दिवशी तुम्ही झोपला तर तो निष्फळ ठरतो. या दिवशी आपल्याला जेवढी जास्तीत जास्त शिवाची आराधना करता येईल तेवढी आराधना करायची आहे. बघा, आपल्याला महामृत्युंजय मंत्राचं आपल्या कंटिन्यू आपल्याला म्हणायचं आहे किंवा महा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे किंवा नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे किंवा बघा शिवस्तुती, शिवमहिमा, पंचाक्षरी शिव स्तोत्र आहे. तर जी काही सेवा तुम्हाला आवडते ती सेवा तुम्ही करू शकतात. बघा, महामृत्युंजय मंत्रामध्ये सुद्धा खूप ताकद आहे. तुम्ही या मंत्राचा जप केलात तर अगदी तुमचा पितृदोष दूर होतो, ग्रहदोष असेल तर तो दूर होतो, तुमची अडचणी संकट जी काही असतील तर ती सुद्धा दूर होतात. अर्थातच महाशिवरात्री या दिवशी भगवान शंकरांचं तत्व हे खूप जास्त पटीने जागृत असतं, त्यामुळे आपण त्यांची सेवा केली तर आपल्याला याचं फळ सुद्धा खूप जास्त प्र पटीने आपल्याला फळ मिळत असतं. तर श्रीफळ जे असतं तर ते महादेवाच्या मंदिरमध्ये फोडलं जात नाही. फळाचं जे पाणी असतं तर ते पाणी सुद्धा महादेवाच्या पिंडीवर अर्पण केलं जात नाही. श्रीफळ अर् महादेवाच्या पिं मंदिरमध्ये घेऊन जायचं असेल तर अख्खं श्रीफळ आपल्याला घेऊन जायचं आणि तो अर्पण करायचा आहे, पण तिथे नारळ फोडला जात नाही. मेन म्हणजे भगवान शंकरांची पूजा असते, या पूजेमध्ये तुळशीपत्र राहणार नाही, शंख राहणार नाही, हळद राहणार नाही, याची काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर जी केतकी आणि चाफा ही जी फुलं आहेत ही फुलं शापित आहेत, त्यामुळे ही फुलं सुद्धा पूजेच्या ताटामध्ये राहणार नाही, याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. या दिवशी जागरणाला खूप महत्त्व आहे, तर या दिवशी तुम्हाला जमेल तेवढं जागरण नक्कीच करावं. म्हणजे उगी जागरण करायचं म्हणजे टी व्ही बघत बसलाय, मोबाईल बघत बसलाय, गप्पा मारत बसलाय तर असं करू नका. तर जागरण करताना आपल्याला सेवा करायच्या आहेत, नामस्मरण करायचं आहे. या त्याचबरोबर बघा या दिवशी ब्रह्मचर्याचं कडकडीत पालन सुद्धा करायचं आहे. बघा, आपले भगवान भोलेनाथ हे भोळे आहेत, त्याचबरोबर कडक सुद्धा आहेत, त्यामुळे आपल्याकडून छोट्या छोट्या चुका होणार नाही याची काळजी आपण नक्कीच घ्यावी. आणि महाशिवरात्रीला भगवान शंकरांची भरपूर सेवा करून त्यांचा भरभरून कृपाशीर्वाद घ्यावा. आणि ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाय व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहेत तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी म्हणत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, हर हर महादेव. धन्यवाद.